नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षातील तीन महत्त्वाचे श्राद्ध किंवा तिथी कोणत्या आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्ष हा पितरांसाठी असतो. या पितृपक्षामध्ये श्राद्ध, पिंडदान किंवा तर्पण इत्यादी प्रकारचे कार्य केले जातात. पितृपक्षातील महत्त्वाचे एक नंबरचे श्राद्ध किंवा तिथी म्हणजे अविधवा नवमी. हे पितृपक्षातील नवमीलाही अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. म्हणजे पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे मयत झालेले असते त्या मयत स्त्रीसाठी हे अविधवा नवमी श्राद्ध हे करतात. हे श्राद्ध त्या मयत झालेल्या स्त्रीच्या पतीने किंवा मुलाने करावायचे असते. त्यानंतर दोन नंबरचे श्राद्ध किंवा तिथी म्हणजे चतुर्दशी स्थिती. हे म्हणजे या पितृपक्षातील ह्या अमावस्येच्या अगोदरचा जो दिवस असतो त्याला चतुर्दशी असे म्हणतात. म्हणजे ज्यांचे अकाली मृत्यू झालेले आहे किंवा कमी वयात किंवा लहान वयामध्ये आजार किंवा अपघाताने अकाली मृत्यू झालेले आहेत त्यांच्यासाठी हे चतुर्दशी श्राद्ध असते. हे पितृपक्षातील चतुर्दशीला हे चतुर्दशी श्राद्ध करतात. व त्यानंतर शेवटचे श्राद्ध म्हणजे त्याला शेवटची तिथी किंवा त्याला आपण सर्वपत्री अमावस्या म्हणतो. हे भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील से अमावस्या असते. अमावस्याला हे सर्वपत्री अमावस्या असते. म्हणजे पितृपक्षातील हा शेवटचा महत्त्वाचा दिवस आहे. ज्या व्यक्तींची तारीख किंवा तीथ माहीत नसेल किंवा ज्या व्यक्तींचे श्राद्ध राहिलेले आहे या सर्वांसाठी सर्वपत्री अमावस्या ही एक शास्त्रानुसार ठरलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षातील महत्त्वाच्या तीन तिथी किंवा श्राद्ध कोणत्या आहेत याबद्दलची माहिती पाहिली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.